बघा, एका आयाताचा कर्ण पंधरा सेमी असून परिमिती बेचाळीस सेमी असेल तर त्या आयाताचे क्षेत्रफळ सांगा, असा प्रश्न आहे सर. लक्ष द्या मित्रांनो, आयात आहे आणि आयाताचा आपल्याला कर्ण दर्शवला, लक्ष द्या. अशा पद्धतीचा एक आयात आहे. ओके, केवळ कर्ण आणि परिमिती दर्शवली असता त्या आयाताचं क्षेत्रफळ कसं काढायचं हा प्रश्न लक्षात घ्या. आता मुलांनो लक्ष द्या, हा आयात आहे मित्रांनो, लक्ष द्या. ए बी सी आणि डी हा काय आहे आयात, आणि या आयाताचा कर्ण आहे पंधरा सेंटीमीटर. हा बी डी काय आहे कर्ण, आणि याची लांबी आहे पंधरा सेंटीमीटर. गणितामध्ये आयताची परिमिती दर्शवली बेचाळीस सेंटीमीटर. लक्ष द्या, सोडवायला सुरुवात करतो. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र लिहा. सूत्र आहे दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. इथं परिमिती दर्शवली, ती परिमितीच्या भागामध्ये लिहा बेचाळीस सेमी लिहिली सर. दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आता मित्रांनो बेचाळीस कडे येताना ही संख्या दोन भागिले जाणार, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत ती गुणिला असेल तर भागीला मांडावी लागते. आता समोर कंसामध्ये ह्या लांबी अधिक रुंदी यांची नावं. हा भाग गेला सर एकवीस न, म्हणजे एकवीस सेंटीमीटर ही असेल लांबी आणि रुंदी. हे एकवीस सेंटीमीटर माप असेल लांबी आणि रुंदी. ओके, प्रश्नामध्ये आयाताचं क्षेत्रफळ विचारलं, विचारू द्या. आता एक गोष्ट पुढची लक्षात ठेवा की अशी पायथागोरसचा प्रमेय, पायथागोरस प्रमेय.
ओके, या सिद्धांतान्वये हे आपल्याला गणित सोडवायचं किंवा काही त्रिकूट आहेत मित्रांनो. या प्रस्तुत प्रश्नामध्ये नऊ, बारा आणि पंधरा हे त्रिकूट दडलेलं आहे. इथं हा बीडी कर्ण पंधरा सेंटीमीटर, लक्षात आलं तुमचं? हा जो बीडी कर्ण आहे हा कर्ण आहे पंधरा सेंटीमीटर. मग ही बाजू बी सी आणि बाजू सी डी किती हे तात्काळ लक्षात यावं म्हणून ही त्रिकूट आपल्या लक्षात असावी. जसं की नऊ, बारा आणि पंधरा हे ते त्रिकूट आहे, त्याच्यामधला आपल्याला कर्ण दर्शवला आणि हे बारा पाया आणि नऊ ही सीडी उंची असणार. ओके, जाऊ द्या, आमच्या त्रिकूट पाठ नाहीत सर किंवा पाठ होत नाही. पायथागोरसचा प्रमेय आणि त्या सिद्धांतानुसार या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत कसं जायचं बघा. पायथागोरस म्हणतो कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. आता इथं कर्णाचा वर्ग कर्ण दर्शवला, इथं लिहा कर्णाच्या भागामध्ये पंधराचा वर्ग बराबर काय असणार, पाया वर्ग अधिक उंची वर्ग. म्हणजे पंधराचा वर्ग जो काही येईल, जसं की दोनशे पंचवीस, एवढंच उत्तर पाया वर्ग आणि उंची वर्गचं येणार. म्हणून आलेल्या ह्या एकवीसची अशी फोड करा मित्रांनो, लक्ष द्या. इथं हे जे एकवीस सेंटीमीटर आले याच्यामध्ये लांबी आणि रुंदी इन्क्लूड आहे, बरोबर आहे. मग या एकवीसची अशी फोड करा की त्या पडलेल्या अवयवांचा वर्ग हा दोनशे पंचवीस असावा. ओके, नाहीतर त्रिकुट पाठ करा. आता बारा आणि नऊ केली सर फोड, या पडलेल्या म्हणजे काही अवयव नाहीत एकवीसचे, परंतु एकवीसचं विभाजन केलं आपण बारा आणि नऊ असं. ओके, तुम्ही म्हणसाल सर म्हणाले अवयव अवयव नव्हे, एकवीसचं आपण दोन संख्यामध्ये विभाजन केलं. आता ह्या हे जे विभाजक आले बारा आणि नऊ यांचा वर्ग, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस सर, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, यांची बेरीज ही दोनशे पंचवीस एवढी येताना दिसते.
काय म्हणते पायथागोरस? कर्णाचा वर्ग हा पायावर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. आता ही जी फोड केली बारा आणि नऊ, लक्षात घ्या, एकवीसची ती इथं मांडा, वाटल्यास इथं सुद्धा लिहा. अर्थात बी सी हा पाया बारा सेंटीमीटर आणि सी डी ही उंची नऊ सेंटीमीटर. लक्षात आलं ना तुमच्या? या एकवीसची फोड म्हणजे असे दोन भाग करा ज्यांची बेरीज एकवीस यावी, जसं की बारा आणि नऊ, बारा नऊ एकवीस, आणि त्यांचा वर्ग हा त्या कर्णाच्या वर्गा एवढा, असं पायथागोरस म्हणतो. काय म्हणतो? कर्णाचा वर्ग हा पायावर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असावा. ओके, मग हे बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी याची बेरीज म्हणलं एवढी येते. सिद्धांतामध्ये ही प्रोसेस बसते. ओके, हे बाळात पण लक्षात घ्या. याचा अर्थ हा पाया बारा, त्याचा वर्ग करा, अधिक उंची नऊचा वर्ग म्हणजे दोनशे पंचवीस. आता हे बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, इकडे दोनशे पंचवीस आणि ही बेरीज सुद्धा दोनशे पंचवीस. हे काम ॲज इक्वल झालं पायथागोरसच्या सिद्धांतानुसार. कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. या मापामध्ये आपण आतापर्यंत केलेली प्रोसेस बसली. आम्हाला पाया मिळाला, आम्हाला उंची मिळाली. कशाची हो? या त्रिकोणाची बरं का. निर्माण झालेला त्रिकोण बी सी डी, अर्थात आयाताची उंची, आयाताची एक बाजू मिळाली. आयाताच्या सम्मुख बाजू सारख्या असतात मित्रांनो. ओके, जसं की बाजू सी डी तेवढीच बाजू ए बी असणार, म्हणजे ए बीची सुद्धा लांबी नऊ सेंटीमीटर. आता बाजू बी सी बारा सेंटीमीटर आहे, हीच बाजू बारा सेंटीमीटर या ए डीची असणार, कारण आयाताच्या सम्मुख बाजू ह्या सारख्या असतात. ओके, प्रश्नामध्ये आयाताचं क्षेत्रफळ विचारलं लेकरांनो. आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे, तुम्हा सर्वांना माहीत, लांबी गुणिला रुंदी. आता लांबी कोणती? जी सर्वात लांब असते बारा, ही आयाताची लांबी आहे. आणि रुंदी कोणती? ही नऊ. हा गुणाकार बार नम अष्टोदर्श एकशे आठ चौ सेमी हे त्या आयाताचं काय आहे? क्षेत्रफळ. मित्रांनो, हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.